सर्वप्रथम सर्वांना माझ्याकडून नमस्कार. माझे नाव Harshada Gokul Tiwade. मी कन्या प्रशाला देवगाव रंगारी या शाळेत इयत्ता 8वी या वर्गात शिकते. मी दिनवाडा या गावी राहते. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांवर एक भाषण प्रस्तुत करणार आहे. कृपया करून तुम्ही हे भाषण शांत चित्तेने ऐकून घ्यावी, हीच माझी नम्र विनंती. सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, सह्याद्रीच्या छाताडातून नाथ भवानी गाते, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती इरादे, काळजात राहती आमच्या रक्तात वाहती इरादे. तुफान गरजतो आग ओळखतो वाघ मराठी माझा, तुफान गरजतो आग ओळखतो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान झोकतो तुफान मातीचा राजा, तुफान मातीचा राजा. वाघाची चाल गरुडाची नजर, वाघाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असे असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, ताजमहाल तर प्रेमाची निशाणी आहे, तर शिवनेरी किल्ला एका सिंहाची कहाणी आहे, एका सिंहाची कहाणी आहे. 300 किलोमीटर लांबीची भिंत बांधायला 150 वर्ष लागतात, पण मात्र शिवाजी महाराजांनी अवघ्या 50 वर्षाच्या कालावधीत जे किल्ले बांधले त्याची एकंदरीत लांबी 4000 किलोमीटर इतके भरते. चीनच्या भिंतीला आपण जगातील सर्वात मोठं आश्चर्य मानतो, तर मग हे काय? अरे नुसतं अभिमान नाही तर गर्व आहे मी मराठी असल्याचा. ब्रिटिश लोक ओम या शब्दावर संशोधन करतात की ओम बोलाले की शरीरात ऊर्जा का निर्माण होते, पण मला असे वाटते की हो, खरं संशोधन तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर करायला हवे. हे नाव घेताच अंगावर शहारे उभे राहतात, हृदयाचे ठोके वाढतात, शरीरात एक वेगळी झुंझुनता निर्माण होते. कोणी विचारले तर कॉलर ताट करून सांगा मराठे, कोणी विचारले तर कॉलर ताट करून सांगा मराठे. मराठे या शब्दाचा अर्थ काय? मरेपर्यंत राजाच्या सेवेसाठी ठेवलेला जगदंब जगदंब. 12 महिने 11 खेळाडू, 10 बोटे, 9 ग्रह, 8 दिशा, 7 आश्चर्य, 6 ठोबेदाना, 5 महासागर, 4 वेद, 3 ऋतू, 2 डोळे आणि एकच फक्त शिवबा. मराठा वन मॅच एकच राजे शिवराय माझे, मराठा वन मॅच एकच राजे शिवराय माझे. सूर्यनारायण जर उगवला नसता तर आकाशाचा रंग समजला नसता, आणि छत्रपती शिवाजी महाराज जन्मले नसते तर खरा हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता, खरा हिंदू धर्माचा अर्थ समजला नसता. हे हिंदू प्रभू शिवाजी राजा, हे हिंदू प्रभाव शिवाजी राजा. बांधकर शिवाजी महाराज यार होते, उठाकर घोडे पर सवार होते.
तब झुकते सब अल्लाह के बंदे और कहते, काश हम भी मराठे होते, काश हम भी मराठे होते. जाता जाता इतकेच म्हणू इच्छिते की, जाता जाता इतकेच म्हणू इच्छिते की बाकी शंभूशिवाय किंमत नाही, शिवबाशिवाय हिंमत नाही. शंभूशिवाय किंमत नाही, शंभूशिवाय हिंमत नाही. भगव्यान विना नमत नाही आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कोणापुढे झुकत नाही. भगव्या विना नमत नाही आणि आम्ही शिवराय सोडून दुसऱ्या कोणापुढे झुकत नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.